मंडळी, शुभ सकाळ. तर मी तुम्हाला आज दाखवते आमच्या घरात काय मोठा चमत्कार घडलाय. चला, दाखवते तुम्हाला काय झालं. तर हे बघा, हे इडलीचं पीठ जे रात्री मी भिजवलं होतं, हे पाहू शकता कसं झालं. डब्याच्या पूर्ण झाकण उघडून बाहेर आलेलं आहे. बिना काही टाकल्याचं पीठ फुगलं एवढं. थंडीच्या दिवसात सुद्धा एवढं पीठ फुगलेलं आहे. तुमचं फुगतं का असं नक्की कमेंट्स करून सांगा. मॉर्निंग सर्वांना, शुभ रविवार. तर आज तुम्हाला मी दाखवतेच, खूप जणी बोलतात की थंडीमध्ये इडलीचं पीठ जे आहे ते फुगत नाही. तर मी तुम्हाला दाखवते माझं पीठ कसं फुगलं आहे. रात्री फक्त मी तांदूळ डाळ वाटून ठेवलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नव्हतं त्याच्यात. फक्त मी पोहे, डाळ आणि तांदूळ वाटून टाकले, बाकी काहीच नाही. तर मला दाखवते ते पीठ कितपत फुगलं आहे आणि कसं फुगलं आहे. मी ह्या डब्यामध्ये म्हणजे थोडंच पीठ मी तांदूळ भिजत घातलं, अर्धी वाटी, सॉरी एक वाटी घातलेली. आणि पाहू शकता त्याला, तर मी डब्यात ठेवलं होतं जेणेकरून कसं डब्यामध्ये छान हवा बंद राहिलं ना, पीठ लवकर छान फुगतं. तर हे झाकण लावलं होतं मी त्याला, तर हे झाकण पाहू शकता उघडून ते बाहेर आलेलं आहे. एवढं पीठ फुगलेलं आहे, पाहू शकता. पीठ एकदम थोडं आहे पण एवढं फुगलं नाही. ते लोक बोलतात की म्हणजे खूप जण बोलतात थंडीमध्ये पीठ फुगत नाही, तर पाहू शकता पीठ म्हणायला गेलं तर खूप थोडं आहे, जास्त पण नाही की बाबा खूपच आहे. तर मी सकाळी मी जेव्हा उठले, मी वॉकला गेलेली सकाळी, तेव्हा 6:30ला हे पीठ होतं ना, अजिबात म्हणजे असं फुगलेलं नव्हतं. तर आता पाहू शकता पीठ किती, पहा तुम्ही एवढं झालं पीठ, पण पूर्ण एवढं फुगून वर आलंय. हे पहा. आणि काही म्हणजे खूप जण बोलतात की आमचं थंडीमध्ये पीठ फुगत नाही, कोणी कोणी काय पण टाकतं. तर मी काही न टाकता पाहू शकता तुम्ही एवढं पीठ फुगलंय. पीठ बघा किती थोडंसं आहे, एवढं एवढं पण नाही, पण डब्बा झाकण उघडून ते पीठ बाहेर आले, एवढं पीठ फुगलेलं आहे आपलं. तर आता आपण बनवणार आहोत याचे गरम गरम छान असे डोसे आणि उत्तप्पा बनवणार आहे. गरम डोसा खायला. बटर डोसा.